श्री स्वामी समर्थ. मेष रास. या राशीचे विद्यार्थी दोन हजार चोवीसमध्ये हुशार आणि अभ्यासू लोकांच्या सहवासात राहून त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास करतील. दोन. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात तुम्हाला तुमच्या बोलण्याकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. इतरांना त्रास होईल असे काहीही बोलू नका. तीन. शिक्षण क्षेत्रात तुम्हाला चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना यश मिळेल आणि करिअरच्या दृष्टीने तुमची उच्च पदावर नियुक्ती होईल, ज्यामुळे तुम्हाला समाजात एक नवीन ओळख मिळेल. दोन. वृषभ रास. एक. वृषभ राशीचे विद्यार्थी जे संशोधन क्षेत्राशी निगडीत आहे त्यांना चांगली कामगिरी करता येईल. दोन. यासोबतच क्लिष्ट विषय समजून घेऊन तो प्रभुत्व मिळवता येईल. तीन. उच्च शिक्षण घेण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुम्ही एकाग्रतेने काम केले पाहिजे. चार. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला आनंददायी आणि आशादायक परिणाम मिळतील. तुमची मेहनत अजिबात व्यर्थ जाणार नाही. यश निश्चित आहे, पण त्यात थोडा विलंब होऊ शकतो. मिथुन रास. एक. या राशीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासात शॉर्टकट टाळावे आणि मेहनतीला प्राधान्य द्यावे. दोन. अभ्यासासाठी वेळ वाचवणे देखील महत्त्वाचे आहे, म्हणून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. तीन. शिक्षण पूर्ण करताना अनेक समस्या निर्माण होतील, पण त्याचे उपायही सापडतील. बाहेर देशात जाऊन अभ्यास करणाऱ्यांसाठी वर्ष चांगले आहे. चार. जे बेरोजगार आहेत त्यांना त्यांच्या संपर्कातून त्यांच्या पात्रतेनुसार नोकरी मिळवण्याची दाट शक्यता आहे. कर्क रास. एक. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम करण्यात कोणतीही कसर सोडू नये. दोन. तुमचे करिअर उज्ज्वल करण्यासाठी तुम्हाला तुमचे कौशल्य विकसित करावे लागेल आणि त्यासाठी जर तुम्हाला एखादा कोर्स करायचा असेल तर तुम्ही तो करावा. तीन. तुम्ही शिक्षणात चांगली कामगिरी करू शकाल. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्याची शक्यता आहे. चार. तुम्ही वेळोवेळी विचलित होऊ शकता, यामुळे एकाग्रतेवर लक्ष केंद्रित करा. सिंह रास. एक. स्पर्धेची तयारी करणाऱ्या या राशीच्या विद्यार्थ्यांना आपले प्रयत्न वाढवावे लागतील आणि अभ्यासाची पद्धत बदलण्याचीही प्रयत्न करावा. दोन. एप्रिलपासून विद्यार्थ्यांसाठी काळ अनुकूल आहे. तीन. दोन मे नंतर करिअरसाठी काळ चांगला आहे. करिअरमध्ये प्रगती दिसून येईल. विद्यार्थ्यांची एकाग्रता बिघडू शकते. मित्रांची संख्या वाढेल, परंतु तुम्ही तुमच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करा. कन्या रास. एक. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना एकाग्रता आणि समर्पणाने आपले ध्येय साध्य करण्यात मदत मिळेल. दोन. ज्या तरुणांना उच्च शिक्षण घ्यायचे आहे त्यांनी कठोर परिश्रम करावेत. त्यांना ऑगस्टपासून चांगले परिणाम दिसून येतील. तीन. वडिलांच्या सहवासाचा लाभ मिळेल. तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील अशा हुशार व्यक्ती आणि मित्रांचा संपर्कात राहावे. तूळ रास. या राशीच्या विद्यार्थ्यांना त्यांचा अभ्यास करण्यासाठी प्रामाणिकपणा आणि मेहनतीवर विश्वास ठेवून पुढे जाण्याची संधी मिळेल. दोन. पात्रता आणखी वाढवण्याकडे लक्ष द्यावे लागेल. तीन. स्पर्धेची तयारी करत असाल तर टाईम टेबल बनवून अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. चार. ज्या विषयावर तुमची पकड कमकुवत आहे अशा विषयांची तुम्हाला नियमित संपर्कात राहावे लागेल. वृश्चिक रास. एक. वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांनी इतर सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. दोन. कोर्स केल्यानंतर तुमचे शिक्षणात कौशल्य मिळवण्याची शक्यता आहे, तर तुम्ही हे करण्यास उशीर करू नये. धनुरास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षण आणि करिअरवर लक्ष केंद्रित करावे. दोन. काही कारणांमुळे तुमचे मन अस्वस्थ होण्याची शक्यता आहे, परंतु दररोज काही वेळ ध्यान केल्याने तुम्ही लवकरच या समस्येपासून मुक्त होऊ शकता. तीन. सप्टेंबर महिना तुम्हाला काही चांगली बातमी देऊ शकतो. मकर रास. मकर राशीचे विद्यार्थी यावर्षी आपली क्षमता सर्वांसमोर सिद्ध करण्यात यशस्वी होतील. दोन. अपयश आले तरी ते लपवू नका, तर त्यातून धडा घ्या. आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. कुंभरास. या राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास केलेल्या विषयांची उजळणी सुरू करावी लागेल. त्यांनी यात परीक्षेच्या तयारीवर पूर्ण लक्ष केंद्रित करावे. ते त्यांच्या ध्येय साध्य करू शकतील.
दोन. स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. मीन रास. मीन राशीच्या विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी वर्ष चांगले आहे. दोन. अनुभवी आणि ज्येष्ठ लोकांकडून मिळालेले ज्ञान आणि अनुभव तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. तीन. जर तुम्ही बेरोजगार असाल तर तुम्हाला रोजगार मिळवण्यात काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आतापासून नोकरीसाठी प्रयत्न सुरू करा. श्री स्वामी समर्थ.